श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे अक्षय तृतीयेच्या दिवशी एके ठिकाणी आपल्याला अकरा कवड्या या गुपचूप ठेवायच्या आहेत, ज्यामुळे माता लक्ष्मी जी आहे तर ती आपल्या घराकडे आकर्षित होईल, आपल्या घरामध्ये तिचे कायमचे वास्तव्य राहील, तसेच आपल्याला तिचा कायमचा आशीर्वाद जो आहे तर तो प्राप्त होईल. अक्षय तृतीया हा एक असा दिवस आहे की या दिवशी जर तुम्ही काही उपाय केले तर हे जे उपाय आहे तर याचे जे फळ आहे तर ते अक्षय असते, शाश्वत असते, म्हणजेच ते कधीही संपत नाही. तसेच साडेतीन मुहूर्तांपैकी हा एक शुभ मुहूर्त मानला जातो. त्यामुळे आपल्या हिंदू धर्मामध्ये अक्षय तृतीयेचा जो दिवस आहे तर तो अत्यंत खास असा दिवस असतो आणि म्हणूनच आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. पद्मपुराणानुसार भगवान विष्णूंनी नारदाला असे सांगितले होते की अक्षय तृतीयेला मनुष्य जो काही काम करेल तर त्याचे अक्षय पुण्य त्याला प्राप्त होईल, जे कधीही संपणार नाही. अक्षय तृतीयेच्या दिवशी अनेक लोक सुख, समृद्धी, ऐश्वर्य, धन वाढावे म्हणून अनेक उपाय करत असतात. या दिवशी आपण काही गोष्टी ज्या आहेत तर त्या नक्कीच करायला हव्यात आणि यापैकीच एक उपाय म्हणजे आपल्याला कवड्याचा उपाय करायचा आहे. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण कवड्यांचे चार ते पाच उपाय पाहणार आहोत, त्यापैकी कोणताही एक उपाय तुम्ही करू शकता. आता दोन हजार चोवीसची जी अक्षय तृतीया आहे, वैशाख शुक्ल तृतीया तिथी शुक्रवार दहा मे रोजी पहाटे चार वाजून सतरा मिनिटांनी सुरू होईल आणि शनिवारी अकरा मेला पहाटे दोन वाजून पन्नास मिनिटांनी समाप्ती होईल. म्हणजेच दहा मेला अक्षय तृतीया जी आहे तर ती आहे आणि या दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे. या दिवशी आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी काही उपाय केले तर त्याचे आपल्याला शंभर टक्के फळ जे आहे तर ते मिळत असते आणि या उपायासाठी आपल्याला कवड्यांचा वापर करायचा आहे. कवड्या ज्या आहेत तर त्या समुद्रातून मिळतात आणि माता लक्ष्मी जी आहे तर ती सुद्धा समुद्रातूनच प्रकट झाली होती. कवड्या ज्या आहेत तर त्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत आणि त्यातही असे प्रकार आहेत बघा की पांढरी कवडी, तपकिरी कवडी, पिवळी कवडी आणि पिवळी कवडी जी आहे तर ती माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. आता आपण एक कवडीचा उपाय करू शकतो, पाच, सात, अकरा तर अशा क संख्येमध्ये आपण कवड्या वापरू शकतो आणि त्याचे जे उपाय आहेत तर ते करू शकतो. कवड्या ज्या आहेत तर त्या धनदायक मानलेल्या आहेत. आता तुम्हाला या उपायासाठी पिवळ्या कवड्यांचा वापर आवर्जून करायचा आहे, परंतु तुमच्याकडे पिवळ्या कवड्या नसतील तर पांढऱ्या कवड्या घ्या आणि हळदीच्या साहाय्याने त्या तुम्ही पिवळ्या करून घेतल्या तरीसुद्धा चालतील. आता काय करायचं आहे बघा, एक कवडीचा उपाय आपण अगोदर पाहूया. तुम्ही जेव्हा देवपूजा वगैरे करणार आहात तर ती देवपूजा झाल्यानंतर माता लक्ष्मीची पूजा केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर एक कवडी घ्यायची आहे आणि माता लक्ष्मीसमोर आपल्याला बसायचं आहे, माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे आणि ही एक पिवळी कवडी जी आहे तर ती माता लक्ष्मीसमोर ठेवायची आहे.
आणि त्या कवडीला हळदी कुंकू, अक्षता, फुल अर्पण करायचं आहे. यानंतर धूपदीपाने ओवाळायचं आहे, नैवेद्य दाखवायचा आहे. अशा प्रकारे त्या कवडीची पूजा करायची आहे आणि पाच ते दहा मिनिटे माता लक्ष्मीसमोर ती कवडी राहू द्यायची आणि यानंतर ती कवडी तुम्हाला घेऊन तुमच्या पाकिटामध्ये किंवा पर्समध्ये ठेवायची आहे. यामुळे आपला पैसा जो आहे तर तो कधीही कमी होत नाही. आपल्या घरामध्ये पैशाचा ओघ जो आहे, जे सातत्य आहे तर ते सतत चालू राहते. कोणत्याही आर्थिक समस्या ज्या आहेत तर त्या निर्माण होत नाहीत. त्याप्रमाणेच आपल्याला काय करायचं आहे बघा, तर आपल्याला एक कवडी जी आहे तर ती आपण माता लक्ष्मीसमोर ठेवली आणि त्यानंतर ती जर तिजोरीमध्ये ठेवली तरीसुद्धा आपल्याला फरक जो आहे तर तो जाणवतो. तसेच तुम्ही ती कवडी खिशात जरी ठेवली तरीसुद्धा आपल्याकडे पैसा जो आहे तर तो खेळता राहतो. आता पिवळी कवडी जी आहे तर तिला राजा कवडी म्हटले जाते, त्यामुळे आपल्याला पिवळ्या कवडीचाच वापर करायचा आहे. आता यानंतर अजून आपण धनलाभासाठी काय उपाय करू शकतो, तर तुम्हाला काय करायचं आहे बघा, एक प्लेट घ्यायची, त्यामध्ये तांदूळ घ्यायचे आणि माता लक्ष्मीसमोर ही प्लेट ठेवायची आणि त्यामध्ये तुम्हाला सात कवड्या ठेवायच्या आहेत. आणि यानंतर या कवड्यांची सुद्धा हळदी कुंकू, अक्षता, फुल अर्पण करून पूजा करायची आहे. आणि यानंतर एक पिवळं कापड घ्यायचं आहे किंवा तुम्ही पिवळी पोटली जी आहे तर ती तयार करू शकता आणि यामध्ये तुम्हाला या सात कवड्या ज्या आहेत तर त्या ठेवायच्या आहेत आणि ही पोटली तुम्हाला ठेवायची आहे ती म्हणजे तिजोरीमध्ये. यामुळे आपल्याला धनलाभ होऊ शकतो. त्याप्रमाणेच तुम्ही अकरा पिवळ्या कवड्या घ्यायच्या आहेत आणि यानंतर तुम्हाला एक लाल कापड घ्यायचं आहे किंवा पिवळं कापड घ्यायचं आहे आणि माता लक्ष्मीचं स्मरण करून ह्या ज्या अकरा पिवळ्या कवड्या आहेत तर त्या कपड्यामध्ये आपल्याला बांधायच्या आहेत आणि यानंतर उजव्या हातामध्ये आपल्याला ही जी पुरचुंडी आहे तर ती घ्यायची आहे. म्हणजे ज्या कपड्यामध्ये आपण कवड्या बांधलेल्या आहेत ते आपल्याला उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि यानंतर तुम्हाला महालक्ष्मी अष्टकम जे आहे तर ते तुम्हाला सोळा वेळेला म्हणायचं आहे. एवढं म्हणणं शक्य नसेल तर तुम्हाला एक वेळेला महालक्ष्मी अष्टकम म्हणायचे आहे, एक वेळा विष्णू सहस्रनाम म्हणायचे आहे. अक्षय तृतीयेचा दिवस जो आहे तर तो माता लक्ष्मी आणि विष्णूंची एकत्रित पूजा करण्यासाठी अत्यंत खास दिवस मानला जातो. त्यामुळे आपल्याला लक्ष्मी मातेची सुद्धा या कवड्यांवरती सेवा करायची आहे आणि म्हणून महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे आणि विष्णू सहस्रनाम हे सुद्धा म्हणायचं आहे, ज्यामुळे आपल्याला विष्णूंचा सुद्धा आशीर्वाद प्राप्त होईल. आणि यानंतर आपला जो मुख्य दरवाजा आहे तर त्याच्यावरच्या उजव्या बाजूला तुम्हाला ही जी पोटली आहे तर ती बांधायची आहे. तसेच तुम्ही पाच कवड्या घ्या. तुम्हाला पिवळ्या कवड्या घेणे शक्य असेल तर पिवळ्या घ्या किंवा तुम्ही पांढऱ्या तपकिरी या उपायासाठी घेऊ शकता. आणि पाच हळकुंड घ्या आणि एका पांढऱ्या कपड्यामध्ये तुम्हाला हे जे आहे कवड्या आणि हळकुंड तर ती बांधायची आहेत आणि आपल्याला विष्णूंचं स्मरण करायचं आहे. त्यांना सांगायचं आहे की माझ्या घरामध्ये ज्या काही बाधा असतील तर त्या नष्ट होऊ द्या. माता लक्ष्मीचं स्मरण करा, तिचा आशीर्वाद प्राप्त व्हावा म्हणून प्रार्थना करायची आहे. आणि मुख्य दरवाजाच्या वरती तुम्ही उजव्या बाजूला किंवा डाव्या बाजूला किंवा मध्यभागी ही जी पोटली आहे तर ती बांधू शकता. यामुळे आपल्या घराची नजर जी आहे तर ती निघून जाते.
तसेच तुम्ही जर नवीन वाहन या दिवशी खरेदी करणार असाल तर त्या गाडीमध्ये सुद्धा तीन कवड्या काळ्या धाग्यामध्ये बांधून तुम्ही लावू शकता. तर अशा प्रकारे एक, पाच, सात, अकरा, तीन कवड्यांचा वापर करून आपण हे उपाय जे आहेत तर ते करू शकतो. आपण कवड्यांचा हा उपाय केल्यामुळे जे काही आपल्याला मिळत आहे म्हणजे आपल्या घरामध्ये येणारं धनधान्य असेल, पैसा असेल तर यामध्ये वाढ तर होतेच, परंतु कवड्याचे उपाय जे आहेत तर ते अक्षय तृतीयेला केल्यामुळे ते अधिक फलदायी ठरत असतात. तसेच तुम्ही जेव्हा हे उपाय करत असता तेव्हा तुमच्या घरामध्ये बरकत येते. लक्ष्मीच्या कृपेने आपल्या घरामध्ये सुख समृद्धी धन यामध्ये वाढ होत असते.